जळगाव जिल्हा पोलीस दलातर्फे हेल्मेट जनजागृती अभियान रॅली. जळगाव जिल्हा पोलीस दलातर्फे हेल्मेट जनजागृतीसाठी रॅली काढण्यात आली. यामध्ये जैन इरिगेशन सिस्टीम ली मधील सहकाऱ्यांनी सहभाग घेतला. शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांनी मोटरसायकल रॅलीला हिरवी झेंडी दाखवली. पोलीस अधीक्षक कार्यालय परिसरातून निघालेली मोटरसायकल रॅली नेहरू चौक, टॉवर चौक, चित्रा चौक, नेरी नाका, अजिंठा चौफुली, इच्छादेवी चौक, आकाशवाणी चौक, स्वातंत्र्य चौक मार्ग पोलीस मुख्यालय येथे समारोप झाला. हेल्मेट परिधान करून आमदार सुरेश भोळे, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी सह अधिकाऱ्यांसह सहभाग घेऊन हेल्मेट वापरा विषयी मोटरसायकल रॅलीतून जनजागृती केली. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज सोबत प्रतिनिधी समाधान पाटील, जळगाव.
अंतर्गत आम्ही आज जळगाव जिल्हा, जळगाव शहरामध्ये हेल्मेट जनजागृती रॅली काढण्यात आलेला आहे. ही रॅलीमध्ये माननीय आमदार राजूभाऊ बोले साहेब आणि सर्व पोलीस अधिकारी, जनते आणि इतर डिपार्टमेंटचे लोक देखील खूप मोठ्या संख्येनं सहभाग घेतले होते. जळगाव जिल्ह्यामध्ये मागील वर्षात 2024मध्ये जवळपास 1000 ते 1500 हजार ॲक्सिडेंट झाले होते. त्याच्यापैकी जवळपास 500 लोकांचा फेटल ॲक्सिडेंट म्हणजे मौत झाले होते रस्त्याच्या ॲक्सिडेंटमध्ये. आणि ही 500पैकी 80% म्हणजे जवळपास 400 लोक टू व्हीलरचे रायडर्स होत्या किंवा पिलियन रायडर्स होत्या. आणि एवढ्या मोठ्या संख्येनं जे ॲक्सिडेंट्स आहे पूर्ण महाराष्ट्रभरातले तिसऱ्या किंवा ॲक्सिडेंटमध्ये मौत झाले.